आपण पाहिलेली असतात ही मुलं, हे असतं, पण त्यांच्याबरोबर कसं इंटरॅक्ट करायचं ह्याच्याबद्दल. आणि again credit to Aamir Khan productions आणि हे की त्यांनी आमचे प्रॉपर वर्कशॉप्स घेतले. आम्हाला एक प्रोफेशनल्स येऊन आम्हाला हे केलं की या लोक मुलांशी तुम्ही कशा पद्धतीने इंटरॅक्ट केलं पाहिजे, की काय वर्ज्य आहे, काय अलाउड आहे, फिजिकली किती तुम्ही इंटरॅक्ट करा किंवा एकच माणूस शक्यतो असू दे त्यांच्याबरोबर, कारण दररोज वेगवेगळा, आज एक ड्रेस दादा गेलाय, उद्या एक कोणतरी गेलंय, उद्या परवा असिस्टंट गेले, की ते लोक त्यांचा तो जो एक हे असतो ना, आपण म्हणतो की comfort zone असतो, तर तो निर्माण करायला एक साधारण एकाच व्यक्तीने त्यांच्याबरोबर हे करा.
अच्छा. बरोबर. हं, बरोबर. हं.
या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजावल्या गेल्या. कारण all said and done costume असं डिपार्टमेंट आहे की ज्याचा डायरेक्ट ऍक्टरशी संबंध येतो आणि ही मुलं सतत दिवसभर आमच्याबरोबर असल्यामुळे त्यांचं हे मग त्यांच्याशी गप्पा मारणं, त्यांच्या आईवडिलांशी बोलून काही वेळा माहिती घेणं की बाबा काही त्याला असं आहे का की जे आम्ही आम्हाला करायचं आहे पण ते त्याला पटेल का किंवा तो त्याच्यात कम्फर्टेबल, कारण शेवटी त्यांना बास्केटबॉलही खेळायचं आहे, ऍक्टिंगही करायची आहे आणि कोणीच असे ट्रेंड कोणीच नव्हते.
okay. हं. हं. बरोबर.